बीड जिल्ह्यातील अ, वृक्षतोडीकडे वन विभागाचे दुर्लक्ष आहे, असा गंभीर आरोप युवा सेनेचे मराठवाडा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी केला आहे. या संदर्भात आज बुधवार दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी चार वाजता त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रासरोसपणे वृक्षतोड सुरू असून त्याकडे वन विभाग अर्थपूर्ण दुर्लक्ष करत आहे. अनधिकृत वृक्षतोड व वाहतूक केली जाते. बीड शहरातील लाकडी मशीनमध्ये असलेल्या मोठ्या प्रमाणात लाकडाचा साठा कुठून, कोणी व कसा आणला हे तपासले जात नसल्याने वन विभागातील अधिकारी यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. त्यामुळे वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने रासरोसपणे अवैध वृक्षतोड आणि वाहतूक होत असून याकडे वन विभागाचे दुर्लक्ष असल्याचा गंभीर आरोप अविनाश जाधव यांनी केला आहे.
बीडमध्ये अठ्ठावीस ते एकोणतीस सॉमिल आहेत. त्या सॉमिलवरती अनलिगली माल येतोय. नीम हे कोणाच्या आशीर्वादाने येतोय? ह्यांचा आका कोण आहे? अशोक काकडे ह्यांचा आका आहे. त्यांचा बोका तो गाडे कोण आहे? लक्ष्मण गाडे, तो त्यांना हप्ते ह्यांच्याकडून जमा करून देतोय. ह्यांना हप्ते जमा करून देतोय, पुन्हा त्यांच्यावर त्यांच्या आशीर्वादाने यांच्या सॉमिल चालू आहे सध्याच्याला. आणि ह्यांच्या सॉमिलमध्ये इतका माल आहे की तुम्ही येऊन बघा किती माल आहे सॉमिलमध्ये एक एक जणांच्या, खूप मोठा माल आहे. आणि हा माल इथून कट करून हे कट साईज माल इथून बँगलोरला पाठवतात तस्करी करता इथून. आणि ते बीडमधून दहा टायर ते बारा टायर ह्या जी गाड्या बीडमधून दोन ते तीन गाड्या भरून जात आहे रोज कुठे बँगलोरला. आणि त्या त्या चार दोन गाड्या कट साईज मालसाठी तर सत्तर ते ऐंशी गाड्या माल कापावा लागतो लागलं तेव्हा त्या दोन गाड्या कट साईज माल निघतो त्याच्यामध्ये फ्रेश माल. इथून इतका माल कटिंग होतोय कोणाच्या आशीर्वादामुळे? फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आशीर्वादामुळे. ह्यांच्या मागे एक तर डेपोचा पण हात असू शकतो. तेव्हा हे जेवढं चाललंय ह्यांचं, कारण रोज दिवसा ते दिवसाच गाड्या येत आहे. आणि ह्याच्यामध्ये विषय असा आहे म्हणजे ह्यांचा त्रास कोणाला आहे? गोरगरीब लोकांना. म्हणजे आमचे जे शिवसेनाचे कार्यकर्ते असे एकदम गोरगरीब घरचे बाबा, ते वेड्या बाबीचे लाकडं असतात आपलं, त्यांच्याकडे आज पण मशनी नाहीत, ते कुऱ्हाडीने तोडताय वेड्या बाबीचे सुबाबाचे आणि वीट भट्टेवाल्यांना विकताय, त्याच्यावर त्यांचं घर दाखवताय. आणि ने-, नियमानं तर ते येडे बाबा तोडू शकताय, त्याला जे येडे बाबाला जार आहे ते तोडू शकताय, ह्याला पास लागत नाही काही नाही सुबाबळ येडे बाबळ. आता ह्या लोकांना काही माहित नाही, अनपड लोक आहेत ते. हे बिचारे काय करतात, तोडताय विकताय, हे लोक त्यांना त्रास देत आहे, आम्हाला एवढे पैसे द्यावे लागते नाही तर तुमच्यावर कारवाई होईल असं होईल. हे त्यातले जे पाचशे पाचशे रुपयाची मजुरी पडते त्याच्यातले पण एकशे दोनशे रुपये काय असेल त्यांच्या हिशोबाने यांना देत होते आतापर्यंत. मग मला यांनी सांगितलं की माझ्याकडे आले की म्हणले दादा आमचं पोट पण भरा नाही, म्हणले हे लोक आम्हाला विनाकारण त्रास द्यायला लागले. अरे मी म्हणलं तुम्हाला द्यायची गरज नाही, तुम्ही का भेताय? नाही हे लोक आम्हाला असं म्हणताय की तुमच्यावर पोलीस केस होईल, तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. पण हे लोक भिवून त्यांना भीतीच्या पोटी आतापर्यंत देत होते. हे म्हणतात बाबा आमचंच धकत नाही, हे लोक म्हणजे ह्यांचं प्रेशर असं की गोरगरीब लोकांवर, म्हणजे हे ह्यांच्यावर का नाहीये स्वामीलवाल्यांवर? स्वामीलवाल्यांवर आणायला पाहिजे ना. तुम्ही चेक करा ना, आज बीडमध्ये किती अठ्ठावीस ते एकोणतीस स्वामील आहेत, तिथं जाऊन बघा ना माल किती किती नाही. हे काम कोणाचं? आमचं काम आहे का? त्यांचं काम आहे ना, ते त्यांनी बघायला पाहिजे. पण मला काय म्हणायचं, ह्यांनी बघा, ह्यांनी जर नाही बघितलं आमच्या शिवसेनेच्या हिशोबाने आमचं शिवसेनेचं आंदोलन कसं आहे हे त्यांना सांगायची तर गरज नाही.
आणि आमच्या शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही कसे शिवसैनिक आहेत हे आमचं आंदोलन करून आम्ही दाखवून देऊ त्यांना आम्ही काय करणार आहेत आणि कसं नाही करणार.
अ, बीड जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार दिली.
हा.
यापुढे तुम्ही अ, जे तुम्ही आता नावं सांगितले त्यांची तक्रार अ, वरिष्ठ पातळीवर करणार आहात का?
हो. हो, आम्ही आमचे मार्गदर्शक शिंदे गटाचे आमचे शिव शिंदे साहेब, आम्ही शिंदे साहेबाच्या मार्फत त्यांना भेटणार आहोत आणि हे त्यांच्या ह्याच्याने वन वन मंत्र्याकडे आम्ही जाणार आहोत, यांच्याबद्दल सांग तक्रार करणार आहोत. हे गोरगरीब लोकांना खूप त्रास देत आहे.
आंदोलनाची दिशा कशी राहणार आहे यानंतरची आपली?
आता आम्ही सगळेजण, आम्ही जेवढे आमचे शिवसैनिक आहेत आणि जे गोरगरीब लोक आहेत सगळे जमा होऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार, मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आणि तिथून जाऊन टाइम आलाच तर आम्ही फॉरेस्ट ऑफिसला जाऊन त्यांच्या डेपोला त्यांना बी आमच्या शिवसैनिक कसे आहेत म्हणून शिवसेनेच्या पण त्यांना उत्तर देणार आम्ही.
तुम्ही वन विभागाची तक्रार, अधिकाऱ्याची तक्रार ही लेखी स्वरूपात करणार आहात का?
हो, लेखी स्वरूपात करणार आहोत. इथं करणार आहोत. मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वन मंत्र्याकडे जाणार आहोत.
यानंतरची आपली आंदोलनाची दिशा तर समजली, पण त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची अपेक्षा, कारवाई करणार का आपण?
शंभर टक्के करणार कारवाई तिथं. आम्ही अशी कारवाई करणार, पहिला आम्ही शिंदे साहेबाकडे भेटणार आहेत, वन मंत्र्याकडे त्यांना तक्रार लेखी देणार आम्ही, बाबा हे असं असं गोरगरीब लोकांना खूप त्रास व्हायला लागला बीडमध्ये आणि जे मोठाले लोक हे तोंड पाहून जे मोठाले लोक आहेत, पैशावाले लोक आहेत, त्यांच्या गाड्या सोडता या आणि त्यांचा लेगी अनलिगल माल असून ह्यांचा लिगली असताना बी ह्यांना त्रास देता येईल.
बीड वन विभागातील कोणते अधिकारी आहेत?
अशोक काकडे आहेत आणि त्यांचा तो अशोक काकडे त्यांचे आका आहेत आणि तो त्यांचा बोका लक्ष्मण गाडे म्हणून तो सगळ्याचे हप्ते जमा करून त्यांच्याकडे देतोय आणि सगळेजण सगळे हप्ते घेतात. हे सगळ्याचं मला माहिती, मी सगळ्याची माहिती घेतली.